श्री स्वामी समर्थ. शनिवारी चुकूनही या गोष्टी घरी आणू नये, नाहीतर शनिदेवाची होईल अवकृपा. हो, ज्योतिषशास्त्रात शनिदेवांना न्यायदेवता संबोधले गेले आहे. जातकाच्या कर्मानुसार शनिदेव त्याचा हिशोब करत असतात. असं असताना शनिदेवाची कृपा व्हावी यासाठी काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. यासाठी काही गोष्टी शनिवारी घेणं शुभ मानलं जात नाही. चला जाणून घेऊया त्याबद्दल थोडीशी माहिती. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेव जातकांना त्याच्या कर्मानुसार फळ देत असतात. साडेसाती आणि महादशेत शनी महाराज जातकांना जमिनीवर आणून सोडतात. शनिवार हा शनिदेवांचा वार आहे. या दिवशी काही गोष्टी खरेदी करणं टाळणं आवश्यक आहे, नाहीतर जीवनात असंख्य अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शनिवारी कोणत्याही गोष्टी नाही घेतल्या पाहिजेत हे आज आपण बघणार आहोत. शनिवार हा शनिदेवांचा वार आहे, आपल्याला माहिती आहे. या दिवशी काही गोष्टी खरेदी करणं टाळणं आवश्यक आहे, नाहीतर जीवनात असंख्य अडचणीचा सामना करावा लागू शकतो असे लोक सांगतात. चला जाणून घेऊया कुठल्या गोष्टी नाही घेतल्या पाहिजेत. शनिवारी चुकूनही मोहरीचं तेल विकत घेऊ नये. शनिवारी मोहरीचं तेल विकत घेतल्यास कुटुंबाच्या आरोग्यावर परिणाम होतो. इतकंच काय तर शनिवारी झाडू देखील खरेदी करू नये. जर तुम्हाला झाडू खरेदी करायचा असेलच तर शुक्रवारी करावा. शनिवारी झाडू खरेदी केल्याने आर्थिक स्थिती खराब होते. शनिवारी चुकूनही मोहरीचं तेल विकत घेऊ नये. शनिवारी मोहरीचं तेल विकत घेतल्यास कुटुंबाच्या आरोग्यावर परिणाम होतो असं सांगण्यात येतं. नंबर 2, शनिवारी मीठ सुद्धा खरेदी करू नये. शनिवारी मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढतं. शनिदेवाच्या नाराजीचा सामना आपल्याला करावा लागतो. जर तुम्हाला मीठ खरेदी करायचं असेल तर शुक्रवारी खरेदी करणं योग्य ठरेल. नंबर 4, शनिवारी आपल्याला काळे तीळ आणि काळे उडीद डाळही खरेदी करायची नाहीये किंवा घरी देखील आणायची नाहीये. असं केल्याने कामात अनेक अडचणी येतात, त्यामुळे हा दिवस सोडून खरेदी करावं. तसेच शनिवारी शनिदेवांना अर्पण देखील करावं. नंबर 5, शनिवारी लोखंडाच्या वस्तूही आपल्याला खरेदी करायच्या नाहीयेत. लोखंडापासून बनवलेल्या वस्तू शनिवारी खरेदी करणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे हा दिवस सोडून लोखंड खरेदी करावं. शनिवारी कातरही खरेदी करू नये. असं केल्यास नात्यामध्ये अडचण येतात, घरात कलह निर्माण होतो, तसेच अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट करून जरूर सांगावे आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ, कुठली माहिती ऐकायला आवडेल हे देखील कमेंट करून सांगावे ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.